लक्षात ठेवा बरं का, आपण तो मागायचा भार देवावर टाकू नये. मग देवाकडं मागायचा असेल तर काय मागावं? मी सुंदर सांगेल तुम्हाला उदाहरण. दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना पंढरपूरच्या आषाढीच्या पूजेला आले. आणि पूजेला आल्यानंतर लक्ष द्या माझ्याकडे, पूजेला आल्यानंतर लाईनमध्ये जे जोडपं समोर आहे त्याला पूजेचा मान मिळत असतो. हा, आणि त्या वर्षी गे दोन वर्षापूर्वी तुमच्याच बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या एका जोडप्याला तो मान मिळाला होता. मला आठवतंय आजही तो दिवस. हा, नऊवारी साडी घातलेली माय, कपाळाला मोठं कुंकू, नाकाला मोठी नथ, ही बीड जिल्ह्यात घालायची प्रथा आहे, मग मोठी नथ. आणि मग पूजा झाल्यानंतर लक्ष द्या, पूजा झाल्यानंतर बाहेर आले आणि मीडियावाल्याने विचारलं किती वर्षे झाले वारी करता? त्या मायनं सांगितलं, दादा वीस पंचवीस वर्षे झाले आम्ही वारी करतो. बर, आषाढीच्या पूजेचा मान मिळाला तुम्हाला आज? हो. कसं वाटलं आज? आज वारी सफल झाल्यासारखं.